ही आहे कुसुम. या कोर्समध्ये त्या आपल्या मार्गदर्शिकेच्या भूमिकेत असणार आहेत. कुसुम आता स्वतःची ओळख करून देणार आहेत, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका.
नमस्कार, माझं नाव कुसुम. मी Arpan नावाच्या संस्थेत काम करते. Arpan ही मुलांसोबत काम करणारी संस्था आहे. आम्ही विविध शाळांमध्ये जातो आणि मुलांना वैयक्तिक सुरक्षेविषयी शिकवतो.
वैयक्तिक सुरक्षा म्हणजे काय कुसुम?
वैयक्तिक सुरक्षा म्हणजे असुरक्षित परिस्थिती आणि असुरक्षित स्पर्शांपासून स्वतःला सुरक्षित ठेवणे. याविषयी तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे समजावे म्हणून मी तुम्हाला रोहन आणि आयशा या दोन मुलांची गोष्ट सांगणार आहे. बरं का मुलांनो, जरी ही गोष्ट खरी किंवा प्रत्यक्षात घडलेली असली तरी देखील त्यातील मुलांची ओळख गुप्त राहावी म्हणून मी त्यांची नावं बदललेली आहेत. तर रोहन आणि आयशा हे दोघं मित्रमैत्रीण आहेत. रोहन सातवीला तर आयशा आठवीला आहे. ते दोघंही देव सरांकडे ट्युशनला जातात. त्यांना त्यांचे ट्युशनचे सर खूप आवडतात, कारण त्यांचे शिकवणे उत्तम आहे. शिवाय ते त्यांना व्हिडिओ देखील दाखवतात, त्यामुळे त्यांच्याकडे शिकायला मज्जा येते. त्यांच्या आई-बाबांना सुद्धा देवसर आवडतात, कारण त्यांच्या शिकवण्यामुळे दोन्ही मुलांना परीक्षेत चांगले गुण मिळायला लागले आहेत. एकदा ट्युशन संपता संपता देवसरांनी दोन्ही मुलांना कपडे न घातलेल्या मोठ्या व्यक्तींचा एक व्हिडिओ दाखवला. हा व्हिडिओ बघून रोहन आणि आयशा दोघंही गोंधळले. व्हिडिओ सुरू झाल्यानंतर काही वेळाने आयशाने हिंमत गोळा केली आणि तिने सरांना सांगितले की तिला हा व्हिडिओ बघायचा नाही. रोहन त्यांना म्हणाला की तो हे सर्व त्याच्या आई-बाबांना सांगेल. देवसर त्यांना म्हणाले की त्यांच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही, कारण त्यांच्या आई-बाबांचा सरांवर जास्त विश्वास आहे. हे ऐकल्यानंतर रोहन आणि आयशा अजूनच घाबरले आणि तिथून निघाले. घरी जाताना दोघंही एकमेकांसोबत बोलले की त्यांना या घटनेविषयी आई-बाबांना सांगायचे आहे. परंतु रोहनच्या मनात थोडीशी भीती आणि काळजी होती, कारण त्याला वाटत होतं की त्याचे आई-बाबा त्याच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. शेवटी त्या दोघांनी याविषयी आयशाच्या आई-बाबांना सांगण्याचा निर्णय घेतला. आयशाच्या घरी पोहोचल्यानंतर ते तिच्या बाबांना भेटले. आयशा बाबांना म्हणाले की तिला त्यांना काहीतरी सांगायचे आहे, पण तिला याविषयी बोलण्याची भीती वाटत आहे. त्यावर आयशाचे बाबा म्हणाले की तिला घाबरण्याची काहीही गरज नाही, ती त्यांच्याशी कोणत्याही विषयावर बोलू शकते आणि ते तिचं म्हणणं ऐकून घेतील. आयशाने तिच्या बाबांना संपूर्ण घटना ऐकवली. मुलांचं ऐकल्यानंतर आयशाचे बाबा सर्वप्रथम त्यांना म्हणाले की त्यांचा त्या दोघांवर विश्वास आहे आणि जे झालं त्यात त्यांची चूक नव्हती.
ते म्हणाले की त्यांना रोहन आणि आयशाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट शिकवायची आहे, जी त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी मदत करेल. ते म्हणाले, आपल्या शरीराचे जे अवयव अंडरवेअर, चड्डी, समीज, बनियन, स्लिप यांसारख्या आतल्या कपड्यांनी किंवा अंतर्वस्त्रांनी झाकलेले असतात त्यांना खाजगी अवयव असे म्हणतात. कोणत्याही व्यक्तीला मुलांच्या खाजगी अवयवांना स्पर्श करण्याची, त्यांच्याकडे बघण्याची किंवा त्याविषयी बोलण्याची परवानगी नाही. त्यामुळे मुलांमध्ये पुढे असलेला हा आणि मागे असलेला हा असे त्यांचे खाजगी अवयव आहेत आणि मुलींमध्ये पुढे असलेले हे आणि मागे असलेला हा असे त्यांचे खाजगी अवयव आहेत. तसेच मुलांना खाजगी अवयवांचे प्रदर्शन करणारे फोटो किंवा व्हिडिओ दाखवणे देखील बरोबर नाही. त्यामुळे देव सरांनी तुमच्यासोबत जे केलं ते चूक आहे. आयशाकडे बघून ते म्हणाले, त्यांना नाही म्हणण्याचा तुझा निर्णय योग्य होता. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला असुरक्षित करणाऱ्या व्यक्तीला थांबवणं आणि त्या जागेपासून शक्य तितक्या लवकर निघून जाणं महत्वाचं असतं. आपले बोलणे पुढे चालू ठेवून ते म्हणाले, मी समजू शकतो की देव सरांनी तुमच्यासोबत जे केलं त्यामुळे तुम्हाला दोघांनाही भीती वाटली असेल आणि त्याविषयी माझ्याशी बोलणं कठीण गेलं असेल. तरी देखील तुम्ही इथे आलात आणि माझ्याशी बोललात याबद्दल मला तुमचा अभिमान वाटतो. आपल्या समस्या किंवा असुरक्षित परिस्थितींबद्दल मोठ्या व्यक्तींशी बोलणं गरजेचं असतं. ते तुम्हाला मदत करू शकतात. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हा दोघांसोबत जे झालं त्यात तुमची काहीच चूक नाही. मग आयशाचे बाबा तिच्या आईशी आणि रोहनच्या आईबाबांशी बोलले आणि नंतर ते सर्वजण मिळून देव सरांशी बोलले. ते त्यांना म्हणाले की त्यांनी जे केले ते चुकीचे आणि बेकायदेशीर होते. देव सरांना त्यांचे हे वागणे ताबडतोब थांबवण्याविषयी आणि मुलांपासून दूर राहण्याविषयी सांगण्यात आले. तेव्हापासून रोहन आणि आयशा देव सरांकडे ट्युशनसाठी जात नाहीत. एखाद्या व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांना स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त त्यांना स्पर्श करणे, त्यांच्याकडे पाहणे किंवा त्याविषयी बोलणे असुरक्षित आहे. कल्पना करा की एक मुलगा आणि मुलगी सोबत चालले आहेत आणि तो मुलगा मुलीच्या कुल्ल्यांवर मारतो. ही परिस्थिती असुरक्षित आहे. एखाद्या व्यक्तीने आपले खाजगी अवयव स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त त्यांना स्पर्श करणे असुरक्षित आहे. पुढील उदाहरण, काही मुलं मुलींच्या बाथरूममध्ये डोकावत आहेत.
ही परिस्थिती सुरक्षित आहे की असुरक्षित?
ही परिस्थिती असुरक्षित वाटत आहे.
तुम्ही बरोबर आहात. एखाद्या व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांना स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त त्यांच्याकडे पाहणे असुरक्षित आहे. ठीक आहे, अजून एक उदाहरण देते. दोन मुलं आणखी एका मुलाच्या खाजगी अवयवांच्या दिशेने इशारे करून हसत आहेत. तुम्हाला या परिस्थितीबाबत काय वाटते? ती सुरक्षित आहे की असुरक्षित?
ही परिस्थिती असुरक्षित आहे, कारण ज्या मुलाला चिडवले जात आहे त्याला खरंच खूप वाईट वाटत असेल.
होय, ही परिस्थिती असुरक्षित आहे. एखाद्या व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांना स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त त्यांच्याविषयी बोलणे असुरक्षित आहे. ठीक आहे, आता पुढील उदाहरण लक्ष देऊ नका. हे कठीण असू शकते, त्यामुळे नीट लक्ष द्या. एक डॉक्टर तुमच्या आई-बाबांच्या समोर तुमच्या खाजगी अवयवांवर इंजेक्शन देत आहेत. ही परिस्थिती सुरक्षित आहे की असुरक्षित?
मला वाटतं की हे सुरक्षित आहे. माझे उत्तर बरोबर आहे का?
होय, ही परिस्थिती सुरक्षित आहे. इथे डॉक्टर तुम्हाला निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करत असून त्यावेळी तुमचे आई-बाबा देखील समोर आहेत, त्यामुळे ही परिस्थिती सुरक्षित आहे. बरं, आता वेळ आहे शेवटच्या उदाहरणाची. कल्पना करा की या मुलीच्या हाताला दुखापत झालेली असून तिची आई तिला कपडे बदलण्यासाठी मदत करत आहे. माझ्यासोबत विचार करा, ही परिस्थिती सुरक्षित आहे का? इथे मुलीची आई तिला स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे ही परिस्थिती सुरक्षित आहे.
आता आपण थोडं बोललं पाहिजे की जर ते एखाद्या असुरक्षित परिस्थितीत असतील तर ते काय करू शकतील.
ठीक आहे, तर आयशा आणि रोहन त्यांच्यासोबत जे झालं त्याविषयी तिच्या बाबांशी बोलले, बरोबर ना?
होय होय.
आणि त्यानंतर आयशाच्या बाबांनी त्यांना एक महत्वाची गोष्ट सांगितली. ते मुलांना म्हणाले, तुमच्या सरांना नाही म्हणण्याचा तुमचा निर्णय योग्य होता. अशा परिस्थितींमध्ये तुम्हाला असुरक्षित करणाऱ्या व्यक्तीला थांबवणं आणि त्या जागेपासून शक्य तितक्या लवकर निघून जाणं महत्वाचं असतं. अगदी तसेच असुरक्षित परिस्थितींमध्ये असलेलं कोणतंही मूल हे करू शकतं. ते नाही म्हणू शकतं आणि तिथून निघून जाऊ शकतं.
खरं सांगू का, मी आधीच कल्पना करू शकतो की यावर आमचे विद्यार्थी काय उत्तर देतील.
त्यांची काय उत्तर असतील?
ते म्हणतील, नाही म्हणल्याने काही साध्य होणार नाही, त्यापेक्षा त्यांना असुरक्षित करणाऱ्या त्या व्यक्तीला ते मारतील.
होय, त्यांची ही भावना मी समजू शकते, परंतु तरीही मी म्हणेन की अशा परिस्थितीमध्ये नाही म्हणणे आणि निघून जाणे हाच पर्याय सर्वाधिक सुरक्षित आहे. कारण जर तुम्ही त्या व्यक्तीला मारलं तर ती व्यक्ती देखील तुम्हाला उलटून मारेल, जे तुमच्यासाठी असुरक्षित ठरू शकते. त्यामुळे नाही म्हणणे आणि निघून जाणे हाच पर्याय सर्वाधिक सुरक्षित आहे.
ही मदतशील व्यक्ती म्हणजे नक्की कोण?
हे खूप सोपं आहे. मदतशील व्यक्ती म्हणजे अशी मोठी व्यक्ती जी तुम्हाला मदत करू शकते आणि महत्वाचं म्हणजे ती तुमच्यापासून जवळ राहते. ही व्यक्ती तुमचे आई बाबा, तुमचे आजी आजोबा, तुमचे शिक्षक किंवा शेजारी यांच्यापैकी कोणीही असू शकते. या व्यक्तीवर तुमचा विश्वास असतो, त्यांचा सुद्धा तुमच्यावर विश्वास असतो आणि ती तुम्हाला मदत करण्यास सक्षम असते.
समजा एखाद्या मुलाने त्याच्यासोबत झालेली घटना त्याच्या मदतशील व्यक्तीला ऐकवली आणि तरीसुद्धा त्या व्यक्तीने मदत केली नाही तर?
जर ते एखाद्या मदतशील व्यक्तींकडे गेले आणि ते मदत करत नसतील तर तुम्ही इतर व्यक्तींकडे जाऊ शकता. जोपर्यंत तुम्हाला आवश्यक ती मदत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही हे करू शकतात.
तुम्हाला नाही का वाटत कुसुम की ह्या विषयावर बोलणं हे मुलांसाठी फार कठीण असतं?
मला माहीत आहे हे कठीण आहे. या विषयावर एखाद्या मोठ्या व्यक्तीशी बोलणं कठीण असतं, कारण तुम्हाला असं वाटू शकतं की ते तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही किंवा कदाचित तुम्हालाच दोषी ठरवलं जाईल. जेव्हा तुम्हाला त्रास देणारी किंवा दुखवणारी व्यक्ती ही तुमच्या कुटुंबातली असते तेव्हा असं होण्याची शक्यता खूप वाढते. मी तुम्हाला सांगू इच्छिते की असं वाटणं किंवा हे विचार मनात येणं हे जरी स्वाभाविक असलं तरीही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्हाला आवश्यक ती मदत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही एखाद्या व्यक्तीला हे पुन्हा पुन्हा सांगायचे आहे. आणि हेही लक्षात ठेवा की जे झालं त्यात तुमची चूक नाही. या गोष्टीमध्ये ज्याप्रमाणे आयशा आणि रोहनची काहीही चूक नव्हती त्याचप्रमाणे तुमची देखील चूक नाही. कल्पना करा की तुम्ही Facebook किंवा Instagram सारख्या सोशल मीडिया ॲपचा वापर करीत आहात आणि तुमचा एक मित्र तुम्हाला कपडे न घातलेल्या व्यक्तीचा फोटो पाठवतो. हे सुरक्षित आहे की असुरक्षित?
मला हे असुरक्षित वाटत आहे.
तुम्ही बरोबर बोललात. आपल्या खाजगी अवयवांना स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त एखाद्या व्यक्तीने त्यांना स्पर्श करणे, त्यांच्याकडे बघणे किंवा त्याविषयी बोलणे असुरक्षित आहे. जर हे तुमच्यासोबत कधी घडले तर तुम्ही तुमच्या ऑनलाईन मित्राला थांबवायला सांगू शकता आणि याविषयी तुमच्या मदतशील व्यक्तीसोबत बोलू शकता. ठीक आहे, मी तुम्हाला अजून एक उदाहरण देते. तुम्ही एका व्यक्तीसोबत काही महिन्यांपासून ऑनलाईन चॅटिंग करत आहात. त्या व्यक्तीशी तुमची प्रत्यक्षात कधीच भेट झालेली नाही. ते तुम्हाला सांगतात की त्यांचे वय तुमच्या एवढेच असून ते जवळच कुठेतरी राहतात. आता त्यांना तुम्हाला भेटायचे आहे आणि तुम्हाला बाहेर मॉलमध्ये भेटायचे आहे. तुम्ही त्यांना भेटलं पाहिजे का?
मला माहीत नाही. तुम्हाला काय वाटतं?
नाही, तुम्ही त्यांना भेटायला जाऊ नये. जरी तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत फार पूर्वीपासून ऑनलाईन चॅटिंग करत असलात तरी त्या व्यक्तीचे केवळ इंटरनेट प्रोफाईल बघून तुम्हाला तिच्या खऱ्या वयाचा अंदाज येऊ शकत नाही. लोक सहजपणे नकली इंटरनेट प्रोफाईल्स तयार करू शकतात. ते तुम्हाला खोटी आश्वासने देण्याचा तसेच तुमची स्तुती करण्याचा प्रयत्न देखील करू शकतात. ही परिस्थिती असुरक्षित आहे. त्यामुळे ऑनलाईन भेटलेल्या कोणत्याही व्यक्तीला तुम्ही समोरासमोर किंवा प्रत्यक्षात भेटले नाही पाहिजे. तुम्ही याविषयी आपल्या मदतशील व्यक्तींना देखील सांगू शकता. ठीक आहे, पुढचं उदाहरण. तुम्ही इंटरनेटवर आहात आणि ज्या व्यक्तीशी बोलत आहात ती तुम्हाला कोणतेही कपडे न घालता फोटो पाठवायला किंवा तुमचा व्हिडिओ कॅमेरा चालू करायला सांगते. हे सुरक्षित आहे का?
अरे देवा, आपल्या देशात अशाही गोष्टी घडतात यावर माझा विश्वासच बसत नाही. हे म्हणजे फारच असुरक्षित आहे.
तुम्ही बरोबर बोललात, हे असुरक्षित आहे. तुमच्यासोबत असं काहीही झाल्यास तुम्ही त्या व्यक्तीला स्पष्टपणे नाही म्हणू शकता, तुमच्या मित्रांच्या यादीतून त्यांना काढू शकता, अनफ्रेंड करू शकता, तसेच याविषयी तुमच्या मदतशील व्यक्तीशी बोलू शकता. तुम्ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे की अशी कोणतीही घटना तुमच्यासोबत घडल्यास त्यात तुमची काहीही चूक नाही. इंटरनेट विषयी अजून एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा तुम्ही इंटरनेटवरती कोणतीही गोष्ट अपलोड करता, मग तो एखादा फोटो, पोस्ट, मीम किंवा आणखी काहीही असेल, तुम्ही हे गृहीत धरा की यापुढे हे इंटरनेटवर कायमचे राहणार आहे. हे कधीच डिलीट होत नाही. तुम्ही डिलीटचे बटन दाबले तरी ते पूर्णपणे डिलीट होत नाही. हीच गोष्ट फोर्टनाइट सारखे गेम्स खेळताना किंवा Instagram सारख्या सोशल मीडिया ॲप्सवर स्वतःचा फोटो, व्हिडिओ किंवा लोकेशन शेअर करण्याबाबतीत लागू होते. तेव्हा देखील तुम्ही हेच गृहीत धरले पाहिजे की तुमचे फोटो, व्हिडिओ किंवा लोकेशन्स यासारख्या गोष्टी आता तिथे कायमच्या राहणार आहेत. ठीक आहे, आता मी शेवटचं उदाहरण देते. सोशल मीडियावर तुम्हाला कोणीतरी अपमानास्पद नावाने हाक मारली किंवा त्यांनी सोशल मीडियावर तुमच्या विरुद्ध अफवा किंवा चुकीची माहिती पसरवली ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले किंवा तुम्ही दुःखी झालात. तुमच्यासोबत हे झाल्यास तुम्ही ताबडतोब तुमच्या मदतशील व्यक्तींशी, मग ते तुमचे शिक्षक असतील किंवा आई बाबा, ह्याविषयी बोला. ते तुमची मदत करू शकतात. मी तुम्हाला पुन्हा एकदा रोहन आणि आयशाच्या गोष्टीची आठवण करून देते. तुम्हाला आठवत असेल की त्यांच्या ट्युशनच्या सरांनी त्यांना कपडे न घातलेल्या व्यक्तींचा व्हिडिओ दाखवला होता.
ही परिस्थिती असुरक्षित आहे. आपल्या शरीराचे जे अवयव अंडरवेअर, चड्डी, समीज, बनियन, स्लिप यांसारख्या आतल्या कपड्यांनी किंवा अंतर्वस्त्रांनी झाकलेले असतात त्यांना खाजगी अवयव असे म्हणतात. कोणत्याही व्यक्तीला मुलांच्या खाजगी अवयवांना स्पर्श करण्याची, त्यांच्याकडे बघण्याची किंवा त्याविषयी बोलण्याची परवानगी नाही. त्यामुळे मुलांमध्ये पुढे असलेला हा आणि मागे असलेला हा असे त्यांचे खाजगी अवयव आहेत आणि मुलींमध्ये पुढे असलेले हे आणि मागे असलेला हा असे त्यांचे खाजगी अवयव आहेत. लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीने तुमच्या खाजगी अवयवांना स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त त्यांना स्पर्श करणे, त्यांच्याकडे पाहणे किंवा त्याविषयी बोलणे असुरक्षित आहे. आपल्या गोष्टीमध्ये रोहन आणि आयशा यांनी त्यांच्या ट्युशनच्या सरांना नाही म्हटले आणि ते तिथून निघून गेले. आणि मला वाटतं ही आणखी गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे नाही म्हणणं भलेही कठीण असलं तरी देखील तुम्ही त्या व्यक्तीला नाही म्हणू शकता आणि त्या असुरक्षित जागेपासून निघून जाऊ शकता. आणि शेवटी अगदी आयशा आणि रोहन प्रमाणेच तुम्ही सुद्धा तुमच्या मदतशील व्यक्तीकडे जाऊ शकता आणि तुमच्यासोबत झालेल्या घटनेविषयी त्यांना सांगू शकता, म्हणजे ते तुम्हाला मदत करू शकतात. या सर्वांसोबत तुम्ही आणखी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जे झालं त्यात तुमची काहीही चूक नाही.